नमस्कार, jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. unhala सुरू झाला की आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं की आपण थंड पाणी प्यायला पाहिजे. तुम्हीही जर ही थंड पाणी पिऊन चूक करत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण थंड पाणी पिल्यामुळं तुमच्या शरीरातील उष्णता तर कमी होतच नाही, उलट तुमच्या शरीरामध्ये उष्णता वाढते. शिवाय सतत अलर्जी होणं, शिंका येणं, घशाच्या समस्या होणं, अपचनाच्या समस्या होणं, अशा अनेक समस्या आपल्या पाठीमागं लागतात. आता यामधील बरेच जण असे म्हणतील की थंड पाणी पिल्यानं शरीरामधील उष्णता कशी काय वाढते? सर तुम्ही असं कसं काय सांगता? तर तुम्हाला मी हे मेडिकली पण आणि सायंटिफिकली आणि आयुर्वेद शास्त्रानुसारही तुम्हाला हे समजून सांगणार आहे, ज्यामुळं तुम्हाला कळेल की थंड पाणी पिल्यामुळे आपल्याला या सगळ्या समस्या होऊ शकतात, किंबहुना झालेल्याही असतील काही लोकांना. आणि आपण असं म्हणतो की मी तर कुठलं काही केलं नाही, मला अलर्जीची समस्या कशी काय निर्माण झाली? तर या समस्या का निर्माण होतात तेही तुम्हाला मी समजून सांगणार आहे. मग आता उन्हाळ्यामध्ये थंड पाणी प्यायचं की नाही प्यायचं, नॉर्मल पाणी प्यायचं की कोमट पाणी प्यायचं, या सर्व प्रश्नांची उत्तरंही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, अत्यंत महत्त्वाचा आहे. unhala म्हटलं की आपल्याला असं वाटतं की थंड पाणी पिल्यामुळं आपल्या शरीरामधलं तापमान जे आहे ते कमी होईल आणि आपला शरीराचा होणारा जो दाह आहे तो कमी होईल असं आपल्याला वाटत असतं. आणि म्हणून आपण प्रवासामध्ये असो किंवा इतर ठिकाणी जात असो, आपण थंड पाण्याची बॉटल घेतो आणि आपण ते थंड पाणी पितो. तर या थंड पाणी पिल्यामुळं तुमच्या शरीरातील उष्णता कमी न होता तुमच्या शरीरामधली उष्णता ही फार अनेक पटीनं वाढते. आता तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे? तर आपल्या शरीराचं जे तापमान आहे ते नॉर्मल 37 अंश सेल्सिअस आपल्या शरीराचं तापमान असतं. वातावरणामधलं तापमानही याच आसपास थोडंसं कमी जास्त असतं, 3-4 डिग्री कमी किंवा 4-5 डिग्री जास्त अशा प्रकारचं वातावरणामधलं सुद्धा तापमान असतं. परंतु आपण जेव्हा ही थंड बॉटल पाण्याची विकत घेतो आणि पाणी पितो तेव्हा या बॉटलचं तापमान मात्र आपल्या शरीराच्या तापमानापेक्षा 15 ते 20 डिग्रीनं कमी असतं. आणि आपण जे पाणी पितो ते पाणी आपल्या शरीराच्या तापमानापेक्षा 2-3 डिग्रीनं कमी किंवा 2-3 डिग्रीनं जास्त असणं आवश्यक असतं. म्हणजे समजा आपल्या शरीराचं तापमान हे 37 डिग्री अंश सेल्सिअस आहे, तर आपण जे पाणी पिणार आहोत ते पाणी एकतर 32-33 डिग्री सेल्सिअसचं असलं पाहिजे किंवा 38-39 डिग्री सेल्सिअसचं असलं पाहिजे, तरच ते आपल्या शरीराला तात्काळ लागू होतं. परंतु आपण जेव्हा थंड पाण्याची बॉटल घेऊन पाणी पितो तेव्हा या बॉटलमधल्या पाण्याचं तापमान जे असतं ते 7 ते 8 किंवा 10 ते 11 डिग्री सेल्सिअसपर्यंत असतं. कधी कधी ते 2-3 डिग्री अंश सेल्सिअसपर्यंतही थंड असतं. मग एवढं थंड पाणी जेव्हा आपण आपल्या शरीरामध्ये घेतो, आपण जेव्हा पितो तेव्हा ते आपल्या शरीराला त्याचा यूज होत नाही, ते वापरामध्ये येत नाही. ते वापरामध्ये कधी येणार आहे? आपल्या शरीराच्या तापमानाच्या थोड्याशा जवळ ते पाण्याचं तापमान यायला पाहिजे. आणि आपण तर खूप थंड पाणी पिलेलो असतो, मग हे थंड पाण्याचं तापमान आपल्या शरीराच्या तापमानापर्यंत आणण्यासाठी आपल्या शरीरामध्ये परत उष्णता निर्माण होते आणि त्यामुळं आपल्या शरीरातलं उष्णता ही जी आहे ती आणखी वाढते, कमी होत नाही. तुम्ही याचा अनुभव घेतलेला असेल. थंड पाणी जर पिले तुम्ही, तुमच्या घशामध्ये कोरड पडते. का पडते? तर तुम्ही जे पाणी पिलेलं आहात ते पाणी तुमच्या शरीराने तुमच्या वापरामध्ये आणलेलं नाही. ते कधी वापरात येणार आहे? आपल्या शरीराच्या तापमानाच्या जवळपास ते पाण्याचं तापमान आलं की ते येणार आहे. आता 7 ते 8 डिग्री सेल्सिअसचं तापमानाचं पाणी 32-33 डिग्री सेल्सिअसपर्यंत येण्यासाठी कालावधी पण खूप जाणार आहे आणि तुमच्या शरीरातलं तापमानसुद्धा त्या पटीमध्ये वाढणार आहे. तुमच्या शरीराची एनर्जीसुद्धा त्या ठिकाणी खर्च होणार आहे. म्हणून उन्हाळ्यामध्ये जर आपण थंड पाणी, फ्रीजमधलं पाणी पित असाल तर तुम्हाला याच्या गंभीर परिणामाला सामोरं जावं लागू शकतं. एकतर हे थंड पाणी पिल्यामुळं आपल्या शरीराचं तापमान, वातावरणाचं तापमान आणि या थंड पाण्याचं तापमान याच्यामध्ये प्रचंड तफावत असते. त्यामुळं वातावरणाचं तापमान आणि शरीराचं तापमान याचा जो समतोल साधण्याची आपल्या शरीराची जी क्षमता असते ती पूर्णपणे कोलमडून जाते आणि कायमची ॲलर्जी, शिंका, सर्दी होणं ही समस्या कायमची मागे लागू शकते थंड पाणी पिल्यामुळे. आणि आपण असं म्हणतो, आपण कधीतरी थंड पाणी पिलेलो असतो उन्हामध्ये, उष्णतेमध्ये, आपल्या लक्षात पण नसतं आणि आपण म्हणतो काय झालं, कोणती गोष्ट खाण्यात आली आणि काय झालं काय माहीत, माझ्या मागे कायमची सर्दी, म्हणजे मला कायमची जी ॲलर्जी आहे ती समस्या माझ्या मागे लागली असं आपण म्हणत असतो. त्याला हे कारण असतं. दुसरी गोष्ट, हे थंड पाणी पिल्यामुळे आपल्याला पचनाच्या विविध समस्या निर्माण होतात. त्याचबरोबर शरीरामध्ये चरबी साठणं ही एक समस्या निर्माण होते. आणि आयुर्वेदानुसार जर आपल्या शरीराच्या तापमानाच्या 2-3 डिग्री कमी किंवा 2-3 डिग्री जास्त तापमानाचं जर आपण पाणी पिलो नाही तर आपल्या शरीरामध्ये 100% वात आणि कफदोष हा वाढत असतो. म्हणून अशा लोकांना जास्त प्रमाणामध्ये सर्दी होणं, छातीत कफ साठणं या समस्या निर्माण होत असतात. म्हणून आपण या प्रकारचं थंड पाणी हे प्यायचं नाही. मग आता आपण माठातलं पाणी पिऊ शकतो का? तर 100% पिऊ शकतो. माठातल्या पाण्याचं जे तापमान आहे ते जर तुम्ही चेक केलं, कुठेही जाऊन चेक करू शकता, कसल्याही माठातल्या पाण्याचं तापमान जर तुम्ही चेक केलं तर या माठातल्या पाण्याचं तापमान हे वातावरणातील तापमानाच्या फक्त 3 ते 4 डिग्री कमी असतं.
म्हणजे समजा जर वातावरणातलं तापमान जे 40 अंश सेल्सिअस असेल तर माठातलं पाणी जे आहे ते 36 अंश सेल्सिअसपर्यंत असतं. हे तुम्ही युनिव्हर्सल आहे, कुठे जाऊन तुम्ही चेक करू शकता, हे एवढंच येतं. आणि म्हणून हे पिण्यासाठी आयडियल पाणी असतं माठातलं पाणी. म्हणून माठातलं पाणी प्यायला आपण प्रेफर केलं पाहिजे. फ्रीजमधल्या पाण्याचं मी तुम्हाला सांगितलं की प्रचंड तफावत असते, म्हणजे 7-8 डिग्री सेल्सिअसपर्यंत किंवा 1-2 डिग्री सेल्सिअसपर्यंत कधीकधी बर्फ झालेलं पाणीसुद्धा आपण वापरतो, म्हणजे 0 डिग्री सेल्सिअसपर्यंतसुद्धा त्याचं तापमान असतं. ही प्रचंड तफावत असते. पण माठामध्ये तसं नसतं. माठामध्ये नैसर्गिक अशी संरचना आहे की बाष्पीभवनामुळं ते पाणी थंड होतं. माठाच्या बाहेर पाणी पाझरतं आणि बाष्पीभवन होतं त्याचं, आणि त्यामुळं माठातलं पाणी जे आहे ते थंड होतं. हे थंड होताना फक्त वातावरणातल्या तापमानाच्या 3 ते 4 डिग्रीज त्याचं तापमान कमी होतं, म्हणून हे पिण्यासाठी आयडियल पाणी असतं. याहीपेक्षा उन्हामधून आल्यानंतर, उष्णतेमधून आल्यानंतर नॉर्मल पाणीच आपण पिलं पाहिजे, कारण हे तात्काळ आपल्या शरीराला लागू होतं, तात्काळ आपल्या बॉडीमध्ये ते अब्सॉर्ब होतं, प्रत्येक पेशीपर्यंत ते पाणी जातं आणि उष्णतेचा सामना करण्यासाठी जे आपल्या शरीराची नैसर्गिक प्रवृत्ती असते, म्हणजे घाम येतो आणि घाम येऊन आपलं शरीर जे आहे ते कूल राहत असतं उन्हाळ्यामध्ये, ते लवकर होतं याने. म्हणून जरी तुम्हाला जिभेला थोडंसं चांगलं वाटत असलं थंड पाणी, फ्रीजमधलं पाणी, बॉटलमधलं पाणी, तरी असं पाणी न पिता नॉर्मल पाणी प्यायचं आहे. किंवा कोमट जरी पाणी तुम्ही पिले तरी चालेल, कारण ते शरीराला लगेच तुमच्या ॲक्सेप्ट होईल. तर फ्रीजमधलं पाणी किंवा थंड पाणी जर तुम्ही पित असाल, खरोखर तुम्ही 10 वेळेस विचार करायला पाहिजे की आपल्या बॉडीच्या तापमानापेक्षा या पाण्याचं तापमान जे आहे यामध्ये 15 ते 20 डिग्री सेल्सिअसची तफावत असते. ते पाणी आपल्या शरीराला उपयोगात आणण्यासाठी आपल्या शरीराला प्रचंड शरीरामध्ये उष्णता निर्माण करावी लागते, ज्याने त्या थंड पाण्याचं तापमान हे आपल्या बॉडीच्या टेम्परेचरच्या आसपास येईल आणि आपली बॉडी ते यूज करेल. यामध्ये आपल्या शरीराची प्रचंड शक्तीसुद्धा वायाला जाते, त्याचबरोबर आपल्या शरीराचं तापमानसुद्धा प्रचंड वाढलेलं असतं. म्हणून थंड पाणी जर तुम्ही फ्रीजमधले पिले तर उन्हाळ्यामध्ये तुम्हाला उन्हाळी लागते बघा, लू लागणे ज्याला म्हणतो आपण. आपण फ्रीजमधलं पाणी जर पिलेलं असाल तर तुम्हाला 100% उन्हाळीचा त्रास तुम्हाला उन्हाळ्यामध्ये होणार म्हणजे होणार. तर या पद्धतीनं माठातलं पाणी किंवा नॉर्मल पाणी पिण्याचा प्रयत्न करा. थंड पाणी, बॉटलमधलं पाणी ज्या व्यक्तींचं वय थोडंसं जास्त आहे अशा व्यक्तीनं तर न पिलेलंच चांगलं. अनेक पेशंट्सला ॲलर्जीची समस्या या छोट्याशा कारणामुळे निर्माण झालेली आहे. तर तुम्ही ही या पाण्यापासून अवश्य वाचा आणि चांगलं पाणी प्या, नॉर्मल पाणी प्या, माठातलं पाणी प्या. आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.